नमस्कार उद्योजक मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण भेटायला आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील बीबी पॅट बीबी पाटील कॅटल फीड प्लांटला. तर इथल्या एका शेतकऱ्याच्या मुलाने हा प्लांट चालू केलेला आहे. एकदम जबरदस्त पद्धतीने प्लांट त्याने सेट केलेला आहे आणि तो प्लांट सक्सेसफुली तो मार्केटमध्ये एकदम जबरदस्त पद्धतीने चालवत आहे. तर आपण आज या व्हिडिओ थ्रू पूर्ण प्लांट कसा चालतो, काय चालतो, एक टन पर आवरचा हा प्लांट आहे. या प्लांटमधून आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत की कसा हा आहे प्लांट आणि कसा सेटअप असायला हवा, ब्रँडिंग कशी असावी, मार्केटला सेल आउट कसं करायचं. या व्हिडिओ थ्रू आपण पशुखाद्य निर्मिती व्यवसाय संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. जर कोणी इंटरेस्टेड असेल महाराष्ट्रातील कोणीही तरुण, तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा आपल्या कंपनीला व्हिजिट करा आणि जाणून घ्या पशुखाद्य निर्मिती व्यवसाय संदर्भात संपूर्ण माहिती. किंवा तुम्हाला लाईव्ह डेमो पाहायचा असेल तर आपण कंपनी थ्रू तुम्हाला लाईव्ह डेमो देखील दाखवतो की प्लांट कसा रन होतो, काय होतो, रॉ मटेरियल कसं लागतं, काय लागतं, तर आणि finish good prop finish good हा प्रॉडक्ट कसा बनवला जातो. पशुखाद्य वेगवेगळ्या पद्धतीचं मार्केटमध्ये आज पशुखाद्य निर्मितीचं किती मार्केट आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्र आज एक नंबरवर आहे दूध निर्मितीसाठी. जनावरांना लागणारा खुराक हा शंभर टक्के सगळ्या जिल्ह्यांमध्ये तितक्या प्रमाणात लागतो. तर त्या पद्धतीने हा व्यवसाय आहे, तुम्ही जाणून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा.